नमस्कार मित्रांनो, कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाचा बासष्टावा वार्षिक दीक्षांत समारंभ साधारणपणे डिसेंबर दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान नियोजित आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीस व मार्च दोन हजार पंचवीस सत्रातील आणि यापूर्वीच्या अंतिम परीक्षेमध्ये उत्तीर्ण व पात्र विद्यार्थ्यांनी पदवी किंवा पदविका प्रमाणपत्र मिळवण्याकरिता विहित नमुन्यामध्ये ऑनलाईन आणि पुढील दर्शवलेल्या मुदतीमध्ये पदवी प्रमाणपत्र मागणीकरिता दीक्षांत अर्ज करणे आवश्यक आहे. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पदवी किंवा पदविका प्रमाणपत्र प्रत्यक्ष उपस्थित राहून मिळवण्याकरिता तुम्हाला रुपये पाचशे इतके भरावे लागेल. त्याचप्रमाणे पोस्टाद्वारे मिळवण्याकरिता रुपये सहाशे इतके भरावे लागेल. त्याचप्रमाणे तुम्हाला दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज करण्यासाठी प्रत्यक्ष उपस्थित राहण्यासाठी रुपये सातशे इतके विहित शुल्क भरावे लागेल. त्याचप्रमाणे पोस्टाद्वारे पदवी किंवा पदविका प्रमाणपत्र मिळवण्यासाठी रुपये आठशे इतके तुम्हाला शुल्क भरावे लागेल. त्याचप्रमाणे दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज करणार असाल तर तुम्हाला प्रत्यक्ष उपस्थित राहून पदवी किंवा पदविका प्रमाणपत्र मिळवण्यासाठी रुपये सातशे इतके विहित शुल्क भरावे लागेल. तसेच पोस्टाद्वारे मिळवण्यासाठी तुम्हाला रुपये अठराशे इतके विहित शुल्क भरावे लागेल. पी एच डी प्राप्त विद्यार्थ्यांचे दीक्षांत अर्ज मुदतीनंतर दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत रुपये अठराशे या शुल्काने स्वीकारले जातील. सर्व विद्यार्थ्यांनी ऑनलाईन भरलेल्या अर्जाची प्रत स्वतःच्या माहितीसाठी जपून ठेवावी आणि विद्यार्थ्यांनी अर्जाची प्रिंट विद्यापीठात जमा करण्याची कोणतीही आवश्यकता नाही आहे. विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज करताना अर्जावरील माहिती बरोबर आहे की नाही याची खातरजमा करावी. जर विद्यार्थ्यांच्या इंग्रजीमधील नावात किंवा अन्य काही दुरुस्ती असल्यास प्रथम संबंधित स्वायत्त महाविद्यालय व संबंधित परीक्षा विभाग यांच्याशी संपर्क साधावा व आवश्यक ती दुरुस्ती करूनच, माहिती अपडेट करूनच पदवी प्रमाणपत्राकरिता संबंधित ऑप्शनमधून अर्ज भरावा. तसेच विद्यार्थ्यांनी मराठीमधील आपले पूर्ण नाव व आईचे नाव बिनचूक नमूद करावे. प्रणालीमध्ये नोंद करून दुसऱ्या दिवशी पदवी प्रमाणपत्रासाठी अर्ज भरावा. दोन हजार दोन पूर्वी उत्तीर्ण झालेल्या ज्या विद्यार्थ्यांचा फॉर्म रेग्युलर ऑप्शनमधून भरला जात नाही त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरण्यासंदर्भात आवश्यक कागदपत्रासहित प्रत्यक्ष दीक्षांत विभागामध्ये संपर्क साधावा. अंतिम वर्षाचे मार्कलिस्टची झेरॉक्स, स्वतःचा I card साईजच्या फोटोच्या दोन प्रती, फोटोशी साम्य असलेले स्वतःचे आयडेंटिटी प्रूफचे झेरॉक्स, आईचे नावासंदर्भात आवश्यक कागदपत्रे, उदाहरणार्थ आईचे आधार कार्ड, वैद्यकीय शाखेच्या म्हणजे मेडिकल फॅकल्टीच्या विद्यार्थ्यांनी internship completion certificate of university प्रत आणणे आवश्यक आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांना विद्यापीठात येणे शक्य नसेल त्या विद्यार्थ्यांनी दीक्षांत विभागाशी संपर्क साधावा.
या संपर्क क्रमांकावरून तसेच या ईमेलवरून तुम्ही संपर्क साधू शकता. अर्ज भरतेवेळी काही तक्रार किंवा दुरुस्ती असल्यास विद्यार्थ्याने त्याच्या लॉग इनमधील ग्रीव्हियन्समध्ये ती नोंदवावी. त्याचप्रमाणे मार्कलिस्टमधील दुरुस्त असल्यास प्रथम संबंधित परीक्षा विभागाशी संपर्क साधावा व दुरुस्तीनंतर पदवी प्रमाणपत्रासाठी ऑनलाईन अर्ज भरावा. दीक्षांत समारंभ आयोजनाची तारीख यथावकाश कळविण्यात येईल याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घेण्यात यावी. दीक्षांत समारंभापूर्वी पदवी प्रमाणपत्र पात्र विद्यार्थ्यांची यादी व इतर अनुषंगिक सूचना विद्यापीठाच्या वेबसाईटवर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येईल याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, शिवाजी विद्यापीठाच्या बासष्टाव्या दीक्षांत समारंभाच्या अनुषंगाने पदवी प्रमाणपत्र मागणी अर्जाबाबतचे सविस्तर निवेदन विद्यापीठाच्या या संकेतस्थळावर ठेवण्यात आले आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, बासष्टाव्या वार्षिक दीक्षांत समारंभाबद्दल विद्यापीठाने दिलेली ही माहिती तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. आपण जर Bagemedia one प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.